महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन संपर्क साधावा. अठराशे ऐंशी सालापासूनचे सातबारा, फेरफार व खाते उतारे पहा मोबाईलवर. जमिनीसंबंधी कोणताही व्यवहार करायचा असल्यास आपल्याला त्या जमिनीचा इतिहास माहीत असणं आवश्यक असते. म्हणजे ती जमीन मूळ कोणाची होती, त्यात वेळोवेळी काय बदल होत गेले याची माहिती असावी लागते. ही माहिती सातबारा, फेरफार, खाते उतारे यांच्या स्वरूपात तहसील आणि भूमी अभिलेख कार्यालयात अठराशे ऐंशीपासून उपलब्ध आहे. आता हीच माहिती सरकारनं ऑनलाईन उपलब्ध करून देण्यास सुरुवात केली आहे. याआधी ही सुविधा फक्त सात जिल्ह्यांपुरती मर्यादित होती. आता मात्र राज्यभरातल्या एकोणीस जिल्ह्यांमध्ये ही सुविधा पुरवली जात आहे. यामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, औरंगाबाद, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, जळगाव, लातूर, मुंबई उपनगर, नंदुरबार, नाशिक, पालघर, रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांचा समावेश आहे. ई अभिलेख या कार्यक्रमाद्वारे महाराष्ट्र सरकार जवळपास तीस कोटी जुने अभिलेख उतारे उपलब्ध करून देणार आहे. पण हे उतारे कसे पाहायचे याची माहिती आपण आता पाहणार आहोत. जुने अभिलेख काढण्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला Mahabhumi dot G O V dot in असं सर्च करावे लागेल. त्यानंतर तुमच्यासमोर महाराष्ट्र सरकारच्या महसूल विभागाची वेबसाईट ओपन होईल. इथे ई रेकॉर्ड्स, आर्चिव्ह डॉक्युमेंट्स या नावाचं एक पेज तुम्हाला दिसेल. या पेजवर उजवीकडे भाषा या पर्यायावर क्लिक करून तुम्ही मराठी भाषा निवडू शकता. तुम्ही इथे क्लिक केलं की एक नवीन फॉर्म तुमच्यासमोर ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला वैयक्तिक माहिती द्यायची आहे. यामध्ये तुमचं नाव, मधलं नाव आणि आडनाव, त्यानंतर जेंडर, नॅशनॅलिटी म्हणजेच राष्ट्रीयत्व, त्यानंतर मोबाईल नंबर द्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही व्यवसाय काय करता ते सांगायचं आहे. जसं की बिझनेस, सर्व्हिस की अदर, म्हणजे यापैकी वेगळं काही करता ते सांगायचं आहे. यानंतर मेल I D आणि जन्मतारीख लिहायची आहे. वैयक्तिक माहिती भरून झाल्यानंतर पत्त्याविषयीची माहिती सांगायची आहे. यामध्ये घर क्रमांक, मजला क्रमांक, कितव्या मजल्यावर राहता, इमारत किंवा घरावर काही नाव असेल तर ते लिहायचं आहे. त्यानंतर पिनकोड टाकायचा आहे. पिनकोड टाकला की जिल्हा आणि राज्याचं नाव आपोआप फॉर्मवर येऊन जातं. पुढे गल्लीचं नाव, गावाचं नाव आणि तालुक्याचं नाव टाकायचं आहे. ही सगळी माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला लॉग इन I D तयार करायचा आहे. त्यानंतर उपलब्धता तपासा. ही सगळी माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला लॉग इन I D तयार करायचा आहे. त्यानंतर उपलब्धता तपासा या पर्यायावर क्लिक करून तो I D already अस्तित्वात आहे की नाही ते बघायचं आहे. तो जर नसेल तर त्यानंतर तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर एका प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. चार ते पाच प्रश्न असतात, सोपे असतात, त्यापैकी एकाचं उत्तर द्यायचं आहे. त्यानंतर कॅप्चा टाईप करायचा आहे, म्हणजे इथं दिसणारे आकडे किंवा अक्षर पुढच्या कप्प्यात जशाची तशा लिहायचे आहेत.
सगळ्यात शेवटी सबमिट बटन दाबायचं आहे. त्यानंतर तुमच्या स्क्रीनवर वापरकर्ता नोंदणी यशस्वीपणे पूर्ण केली इथे क्लिक करा. लॉग इन करण्यासाठी असा मेसेज येईल. यावरील इथे क्लिक करा या शब्दावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता रजिस्ट्रेशन करताना टाकलेला युजरनेम आणि पासवर्ड वापरून तुम्हाला परत लॉग इन करायचं आहे. आता आपण सुरुवातीला फेरफार उतारा कसा पाहायचा ते बघूया. यासाठी सगळ्यात अगोदर तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे. पुढे तालुका, गावाचं नाव आणि अभिलेख प्रकार निवडायचा आहे. यात तुम्हाला कोणता उतारा हवा आहे तो निवडायचा आहे. आता मी फेरफार उतारा निवडला आहे. जर तुम्हाला सात बारा हवा असेल तर सात बारा आठ अ हवा असेल तर आठ अ पर्याय निवडायचा आहे. असे जवळपास अठ्ठावन्न अभिलेखांचे प्रकार यात उपलब्ध आहेत. त्यानंतर गट क्रमांक टाकून शोध या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर शोध निकाल या पेजवर तुम्ही टाकलेल्या गट क्रमांकाशी संबंधित फेरफारची माहिती दिसते. फेरफारचं वर्ष आणि क्रमांक तिथं दिलेला असतो. तुम्ही त्यावर क्लिक करून संबंधित वर्षाचा फेरफार पाहू शकता. उदाहरणार्थ जम समजा मला एकोणीसशे ब्याऐंशीमधील फेरफार पाहायचा आहे म्हणून मी त्यासमोरील कार्टमध्ये ठेवा या पर्यायावर क्लिक केलं आहे. त्यानंतर तुम्हाला पुनरावलोकन कार्ट या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा कार्ड तुमच्यासमोर ओपन होईल. त्याखाली असलेल्या पुढे जा या पर्यायावर क्लिक केलं की डाउनलोड सारांश नावाचं एक पेज तुमच्यासमोर ओपन होईल. इथं तुमच्या फाईलची सद्यस्थिती उपलब्ध आहे अशी दिली आहे. त्यासमोरील फाईल पहा या पर्यायावर क्लिक केलं की तुमच्यासमोर एकोणीसशे ब्याऐंशीचं फेरफार पत्रक ओपन होईल. या पत्रकावरील खाली बाण असलेल्या चिन्हावर तुम्ही क्लिक केलं की ते डाउनलोड होईल. त्यानंतर एकोणीसशे ब्याऐंशी सालचा फेरफार उतारा पाहू शकता. यात जमिनीचा अधिकार अभिलेखात काय बदल झाले, ते कधी झाले याची माहिती दिलेली असते. याच पद्धतीने तुम्ही सात बारा असा अभिलेखाचा प्रकार निवडला आणि आधी सांगितल्याप्रमाणे प्रक्रिया केली तर जुना सात बारा उताराही येथे पाहू शकता.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन संपर्क साधावा.